आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी, आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. बघाया माझ्या विठूचा सोहळा, या बया साऱ्या झाल्यात गोळा. बघाया माझ्या विठूचा सोहळा, या बया साऱ्या झाल्यात गोळा. डोईवर तुळस कानात घालून बुगडी, डोईवर तुळस कानात घालून बुगडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. पिवळा झेंडा फडकविला, घोड्याच्या रिंगणाची अगाध लीला. पिवळा झेंडा फडकविला, घोड्याच्या रिंगणाची अगाध लीला. हातात पताका खांद्यावर घेऊन घोंगडी, हातात पताका खांद्यावर घेऊन घोंगडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी, आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. पालखी दिंडीच्या वाटा वाटानी खेळ मांडलाय भक्तजनांनी. पालखी दिंडीच्या वाटा वाटानी खेळ मांडलाय भक्तजनांनी. चिपळ्या हातात आनंदी नाचत रांगडी, चिपळ्या हातात आनंदी नाचत रांगडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी. आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी, आषाढी वारीला जाताना ती वाट नागमोडी. पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी, पालखीच्या सोहळ्यात वारकरी खेळतात फुगडी.